आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DG Sahyadri news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
DG Sahyadri news, आवाज लोकशाहीचा.
गणेशपूर येथे आमदार तानाजीराव मुटकुळे यांच्या स्थानिक निधीतून आमच्या गावाला बरेच काही विकास कामे झाली. आमदार तानाजीराव मुटकुळे यांनी आमच्या गणेशपूर गावाला निधी देऊन गावाचा विकास करून दिला. गावात रोडची कामे, जलसाधनाची कामे, गावातील मंदिराला समान मंडप, नळ योजनेचे घरोघरी पाईपलाईन मार्गाने भानखेडा येथे सेनगाव जाण्यासाठी डांबरीकरण रोड जवळपास 6 किलोमीटरचा करून दिला. असे बरेच काही विकास कामे आमच्या गावासाठी केली. त्यामुळे आम्हा जनतेला येणाऱ्या विधानसभा निवडणुकीतून आमच्या तालुक्याला तानाजीराव मुटकुळे हेच आमदार असावे अशी मी गावकऱ्यांच्या वतीने इच्छा प्रकट करतो, असे माध्यमांशी बोलताना सांगितले. प्रतिनिधी सानिका गायकवाड, DG Sahyadri.
साहेब, आपले मुटकुळे साहेबांना आपल्याला रोड दिला, सभामंडप दिला, जे काय विकास केला ते मुटकुळे साहेबांना आपल्यासाठी सगळ्यासाठी केला. सभामंडप दिला, रोड दिले आता पाण्याची
आणि
DG Sahyadri news, आवाज लोकशाहीचा.